महाविद्यालयाचं नवं शैक्षणिक वर्ष यंदा वेळेत सुरू करण्याची सूचना विद्यापीठ अनुदान आयोगानं केली आहे. त्यानुसार शिवाजी विद्यापीठाचं काम अंतिम टप्प्यात आहे. आता महाविद्यालयांना शिवाजी विद्यापीठाच्या अकॅडमिक कॅलेंडरची प्रतीक्षा आहे. कोरोनामुळे गेल्या दोन वर्षात शैक्षणिक वर्षाची सुरुवात लांबली होती. तसंच उन्हाळी आणि हिवाळी सत्र परीक्षांचं वेळापत्रक पुढं सरकलं, निकालही लांबणीवर पडला. त्याचा शैक्षणिक क्षेत्रावर मोठा परिणाम झाला. आता मात्र शैक्षणिक सुसूत्रता आणण्यासाठी युजीसीनं महाविद्यालयांचं शैक्षणिक वर्ष ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात सुरू करण्याबाबतचे निर्देश विद्यापीठांना दिलेत. पदवीपूर्व अभ्यासक्रमांचे वर्ग वेळेवर सुरू करण्याच्या सूचनेचाही त्यामध्ये समावेश आहे. त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होण्यासाठी शिवाजी विद्यापीठानं पावलं टाकली आहेत. सत्र प्रारंभ आणि समाप्तीचा कालावधी, प्रवेश प्रक्रिया, सत्रनिहाय अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा कालावधी, परीक्षांचं वेळापत्रक यांचा समावेश प्रत्येक वर्षाच्या अकॅडमिक कॅलेंडरमध्ये असतो. त्यानुसार Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यातील महाविद्यालयांकडून नियोजन केलं जातं. यंदाच्या शैक्षणिक वर्षाचं नियोजन करण्याचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. विद्यापीठ कॅम्पसमधील सर्व अधिविभाग आणि महाविद्यालयातील वर्ग वेळेत सुरू होतील या दृष्टीनं विद्यापीठाचं नियोजन सुरू आहे.